नमस्कार, sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. IBPS मध्ये महामेगा भरती सुरू झालेली आहे. ऑफिसर्स आणि ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज पदांसाठी ही भरती असून पदसंख्या 9995 पेक्षाही जास्त आहे. यासाठी उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर असणं गरजेचं आहे. पदानुसार शैक्षणिक पात्रतेची सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उमेदवाराचे वय दिनांक 1 जून 2024 रोजी 18 ते 40 वर्षे दरम्यान असायला हवे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. याकरता अजा, अज, अपंग आणि माजी सैनिक उमेदवारांना ऍप्लिकेशन फी रुपये 175 आहे आणि बाकी उर्वरित सर्वांसाठी 850 रुपये ऍप्लिकेशन फी आहे. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक स्क्रीनवर दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदाच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच updates करता sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.